नमस्कार मित्रांनो, मी संतोष उपाडे. आज आहे मी लातूर जिल्ह्यामधून रेणापूर तालुक्यातील सय्यदपूर या गावी आहे. तर गेल्या वीस पाच दोन हजार चोवीस या दिवशी अंकुश सूर्यवंशी या यांना आम्ही भेटलो होतो. माझ्यासोबत मेघराज सर आहेत आपल्या टीममधून. तर यांना भेटलो होतो त्यावेळेस त्यांना गुडघ्याचा खूप त्रास होता, सूज होती आणि त्यांना आम्ही खरं तर आहे ग्रामीण भाग आहे, आम्ही त्यांना भेटायला आलो होतो. त्यावेळेस ते शेतातल्या बांधावरून चालत असताना ते बसत होते, चालता येत नव्हतं आणि त्यांना खूप त्रास होता आणि ते एक एक अर्धा किलोमीटरसुद्धा जास्तीत जास्त चालत चालू शकत नव्हते. पण आम्ही त्यांना ही औषधी समर्थ सक्सेस आपले सक्सेस अर्थो आणि विटॅमिक्स नावाची आम्ही कॅप्सूल दिली. तर बरोबर काका, हे तुम्हाला मी आठ दिवसा पंधरा दिवसापूर्वी हे औषध दिलं होतं. आज तारीख आहे मित्रांनो तीस पाच दोन हजार चोवीस, म्हणजेच एक अकरा दिवस झालेला यांना. अजून त्यांचा डोस पूर्ण करायचा आहे आपल्याला. तर काका, तुम्हाला हे औषधं दिली त्याच्या अगोदर तुम्हाला तुम्ही थोडक्यामध्ये सांगा की तुम्हाला काय त्रास होता.
गुडघ्याचा त्रास होता, चला येत नव्हतं, चाललं की बसावं लागत होतं. हां, तर आता थोडं हां आता थोडं बसू वाटण आहे आणि थोडं काम करायची थोडी ताकद आली आहे थोडी.
थोडं जोरात बोलून पुढं बोल सांगा. अजून काय काय तुम्हाला चालायला त्रास थोडा कमी झाला असेल?
हां, कमी झाला त्रास. हां.
कमी झाला. आता आता तुम्ही ज्यावेळेस आम्ही तुमच्याकडे आलो होतो त्यावेळेस तुम्हाला असं जर आमच्याकडे पूर्वीच आपण व्हिडिओ आहे मित्रांनो, त्यांना असं चालता येत नव्हतं. आता ते म्हणजे त्यांना एवढी ताकद आली की आता स्वतः चालता येत आणि त्यांचे आपण आता स्वतः त्यांचे आपण तोंडून ऐकले की त्यांना खूप चांगला असा फरक पडलेला आहे. तरी आपल्या लातूर जिल्ह्यात असेल किंवा महाराष्ट्रातील कुठल्याही व्यक्तींना असे आजार असतील, वात, सांधिवात, गुडघे, मणका, पॅरालिसिस, हाडाचे असतील किंवा कुठल्याही आजाराविषयी जर आपल्या आजारातून बाहेर पडायचं असेल तर समर्थ सक्सेस लाईफ हे सध्या आपण आरोग्य देण्याचं काम करतोय. तर जस जस म्हणजे ज्या कोणाला असे आजार असतील खरंच त्या या परिसरातील अंकुश चौधरी हे जे आपले काही आपले परिचयाचे व्यक्ती आहेत त्यांना भेटू शकता, यांच्याशी तुम्ही रिझल्ट बघू शकता आणि आमच्याशी संपर्क करू शकता. जय एस एल एम, जय समर्थ सक्सेस.